आ हा, भाकर घेऊन ये ना मग. ती तो घरी जाऊन भाकर घेऊन मा ये तो मारती पुस्तवर आलो. हो. डबा दे मला.
मित्रांनो, हे पहा, अशा प्रकारे येथील लोकेशन आहे.
ये लवकर आवरून.
नवगण राजुरे, <clears throat> तालुका बीड, जिल्हा बीड या ठिकाणी येऊन आपण या ठिकाणी एक विहिरीचा पॉईंट काढलेला आहे आणि एक 2-4 दिवसामध्ये ही विहीर चालू होणार आहे. तरी पण आपण हा पॉईंट गेल्या वर्षी पण दिलेला होता, पण काही कारणास्तव घेण्यात न आल्यामुळे यावेळेस आपण परत येऊन हा पॉईंट देत आहोत. हा सीताफळीचा बाग आहे त्यांचा.
तिकडून काढा ना पाण्याचा आणि
रोज काढतो ना. बस काय, एक मिनिटाचा नाही झाला.